Yogesh mobile shopping, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग, वर्धम तिठा, पान बाजार, kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्रशांत रेवणकर, kokanshahi news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता आहे हरिचरणगिरी श्री गणेश मूर्ती कला आकार केंद्रामध्ये. तर माझ्यासोबत आहेत मटकर काका. अ, चित्रशाळेची स्थापना कधी झाली?
चित्रशाळेची स्थापना झाल्यावर आज आमची ही तिसरी पिढी चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तेवढं काम आमच्याजवळ होत आहे. तिसऱ्या पिढीपर्यंत आज ही आमची तिसरी आणि माझा मुलगा बनवते ती चौथी पिढी आहे.
अच्छा.
चार पिढीमध्ये काम चालू आहे.
किती गणपती बनवले जाते त्या चित्रशाळेत?
माझा कायमस्वरूपी व्यवसाय चालू आहे. द विजयादशमीला मी मूर्त करतो. गणपती बनवायला सुरुवातच करतो, कारण बाहेरच्या ऑर्डरच्या गणपती असतात ते माझ्याकडे चालू असतात. नाही म्हटलं तर मी पाचशे ते सहाशे मूर्त्या घडवतो. आणि मेन सांगायचं म्हणजे इको फ्रेंडली गणपती बनवतो. कागदी लगद्यापासून गाव गाव मातीतली शाडू माती अशा प्रकारच्या मूर्त्या बनवतो. आणि खास आकर्षण गोमय गणपतीचं आहे.
अच्छा. तर तुमच्या चित्रशाळेमध्ये अ, किती फुटाच्या अ, अ, गणपतीची मूर्ती आकारली जाते?
कमीत कमी सध्या तर माझ्याजवळ सध्या सात फूट आठ फुटापर्यंत मूर्त्या आहेत कागदी लगद्यामध्ये.
अच्छा. अ, मातीची मूर्ती घडवण्यासाठी तुम्हाला किती कालावधी लागतो एक मूर्ती बनवण्याला?
एक मूर्ती बनवायला नाही म्हटलं तरी आम्हाला पूर्ण टोटली पूर्ण फिनिशिंग होईपर्यंत, पेंटिंग होईपर्यंत एका गणपतीला दोन ते तीन दिवस लागतात.
एका गणपतीला दोन ते तीन दिवस.
तीन दिवस लागतात.
अ, तुम्हाला गणरायाची आलेली काय प्रचिती?
गणालयाची प्रचिती जर सांगायला गेली तर भरपूर आहे, कारण मी अशा जागेवर होतो की तिथपर्यंत माझे कस्टमर पोचू नव्हते शकत. अशा ठिकाणी माझा कारखाना होता, म्हणजे शाळा होती. आज मी असा रोडवर आहे की तिथे बाहेरच्या पार्टीहून मला डायरेक्ट काम म्हणजे भेटागाठ होते, त्यांच्याशी बोलायला भेटतात, असे संवाद होतो. मला ही मोठी प्रचिती गणपतीने सगळे घडवून आणलेली आहे. त्याच्यामुळे माझा संपूर्ण भागामध्ये नाव झालेलं आहे चांगलं, म्हणजे इको फ्रेंडली गणपतीमध्ये नाव झालं. त्याच्यात माझ्याजवळ बचत गटाच्या माणसाने मी प्राधान्य दिलं महिलांना, त्याच्यामुळे त्याच्यातही एक नाव चांगलं गणपतीने घडवून आणलेलं आहे. कारण माझ्याजवळ नाही म्हटलं तरी आठ ते नऊ महिला काम करतात, म्हणजे पूर्ण दसऱ्यापासून गणपतीपर्यंत त्यांचं काम चालू असते. मी खास म्हणजे सांगायचं आकर्ष म्हणजे हे दुसरं वर्ष आहे. kokanshahi न्यूजने मला भरपूर सपोर्ट केला, कारण मी आज पडद्यामागचा कलाकार पडद्याच्या बाहेर राहून संपूर्ण प्रसिद्धीला मला kokanshahi न्यूजने आणलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा खूप आभार आणि धन्यवाद मानतो.
अं, तुम्ही गणेशोत्सव निमित्त गणेश भक्तांना काय आवाहन कराल?
माझं एकच म्हणणं आहे की ज्या जे आज गणेश पूजन करतात ते खरोखरच मातीचं पूजन व्हायला पाहिजे, कारण आपल्या धर्मामध्ये शास्त्रामध्ये तीन वेळा मातीचं पूजन होतं. एक नागपंचमीला नागोबाचं, दुसरं अष्टमीला कृष्णाचं, तिसरं गणपतीचं. त्या व्यतिरिक्त मातीचं पूजन करून जे घरात सौख्य समाधान भेटतं ते पी ओ पीमध्ये भेटत नाही. हे माझं सांगण्याचं एक खास कारण आहे की जेणेकरून लोकांनी लहान असू दे नाही तर मोठा असू दे, मातीचंच पूजन करून गणपतीचं पूजन करा. हे याचा माझा हेतू मोठा आहे याच्यावर. त्याच्यासाठी मी कागदी लगदापासून मूर्त्या बनवण्याचं काम चालू केलं आहे आणि मला त्याला प्रोत्साहन चांगल्या प्रकारे भेटत आहे. बाहेरून प्रोत्साहन भेटत आहे, गुजरातवरून ऑर्डर भेटल्या, पुण्यावरून भेटल्या. काल अक्षरशः माझ्याकडून कोल्हापूरला पण माझ्याकडून इको फ्रेंडली म्हणून गणपती घेऊन गेला, मोठा सार्वजनिक गणपती. आणि हे सगळं news पायी घडलं, त्याच्यामुळे मी त्यांचा खूप आभार मानतो.
प्रशांत रेवणकर, kokanshahi, Haricharangiri, Vengurla.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.